भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी होत असलेल्या या विराट सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेजी, या नवी मुंबईचे शिल्पकार ज्यांनी अनेक वर्ष या नवी मुंबईला घडवण्याकरता श्रम घेतले ते आदरणीय गणेश नाईक साहेब, बेलापूरच्या लोकप्रिय आमदार ज्यांनी बेलापूरला विकासाची नवीन पहाट दाखवली त्या मंदाताई म्हात्रे, माजी खासदार संजीवजी नाईक, संदीपजी नाईक, विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय आमदार आणि आपल्या बंजारा समाजाची काशी पोहरादेवी इथले महंत असलेले बाबूसिंग महाराज साहेब, त्याचप्रमाणे राजेश पाटीलजी, सागर नाईकजी, अभिजित पेडणेकरजी, सिद्धराम ओव्हळ, महेश खरे, सुरेश बारसिंग, 28 प्रभागातील आपले 111 उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, खरं म्हणजे नवी मुंबई हे मुंबईचे एक विस्तारित स्वरूप आहे. पुढच्या काळातलं हे फायनान्शियल हब आहे. महामुंबईच्या विकासाचा हा कणा आहे. पुढच्या आर्थिक विकासाचं हे ग्रोथ इंजिन आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वात जो भारत घडतोय त्या भारतातलं एक सगळ्यात व्हायब्रंट शहर म्हणून या नवी मुंबईकडे आज आपण पाहतो. नवी मुंबईच्या जडणघडणीमध्ये सन्मान्य गणेश नाईक साहेबांचं जे योगदान आहे हे त्यांचे विरोधकही मान्य करतील अशा पद्धतीनं त्यांनी या नवी मुंबईकडे लक्ष दिलंय. एक प्रकारे इथला जो काही विकास आहे हा विकास समतोल झाला पाहिजे या दृष्टीनं सातत्याने ते काम करत होते आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या या कामाला आम्ही देखील हातभार लावला आणि कामाची गती ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणि म्हणून आज गुंतवणूक असेल, पायाभूत सेवा असतील, या सगळ्या गोष्टींमध्ये नवी मुंबई जी आहे ती एक प्रकारे मोठ्या वेगानं पुढे चालली आहे. आज जे काही आपण नवीन विमानतळ तयार केलं, ज्या विमानतळाला पुढच्या काळामध्ये आपण दिबा पाटलांचं नाव देणार आहोत, आज त्याला आपण नवी मुंबई एअरपोर्ट म्हणतो. या नवी मुंबई एअरपोर्टमुळे नवी मुंबई, पनवेल आणि जो नैनाचा भाग आहे, खऱ्या अर्थानं हाच विकासाचं मोठं इंजिन होतोय. आता आयात निर्यात, फार्मा, इलेक्ट्रॉनिक्स, इनोव्हेशन, अन्न प्रक्रिया, सेवा क्षेत्र, SEZ अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये या ठिकाणी एक मोठी भरारी आपण मारणार आहोत आणि त्यामध्ये या नवी मुंबईचा एक मोठा वाटा असणार आहे. खरं म्हणजे या नवी मुंबईचा विकास होत असताना इथल्या भूमिपुत्रांचे देखील अनेक प्रश्न आहेत. विशेषतः गरजेपोटी घरांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी काही अतिक्रमणधारकांचे प्रश्न आहेत, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न आहेत. मागच्याही काळामध्ये प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला, काही निर्णय देखील घेतले, पण अजून काही निर्णय बाकी आहेत. मी आज तुम्हाला हे आश्वस्त करण्याकरता आलो आहे, 16 तारखेनंतर हे सगळे प्रश्न या ठिकाणी सोडवण्याकरताच आम्ही आलेलो आहोत.
गरजेपोटीची जी घरं आहेत त्यांचे प्रश्न किंवा झोपडपट्टीमध्ये लोकांना जो मालकी हक्काचा पट्टा द्यायचा आहे तो प्रश्न असेल, किंवा नाईक साहेबांनी या ठिकाणी जे सांगितलं, आमच्या जमिनी घेतल्या, आम्हाला आमच्या जमिनीतनं 12.5% दिलं आणि त्याच्यावर नाव मात्र सिडकोचं आहे, आमच्याच जमिनीत आम्ही भाडेकरू झालो. नाईक साहेब चिंता करू नका, 12.5% वाल्या प्रत्येकाला मालक बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचंच नाव हे त्या जमिनीवर असेल. या सगळ्या जमिनी फ्री होल्ड असतील, सगळे अधिकार हे त्या ठिकाणी भूमिपुत्रांना असतील. हा वचन देण्याकरता आणि संकल्प घेण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आज आपण पाहू शकतो, एकीकडे नवी मुंबईचं या ठिकाणी एअरपोर्ट आपण केलं, दुसरीकडे अटल सेतू आपण केला, ज्या अटल सेतूमुळे मोठ्या प्रमाणात मुंबई आणि नवी मुंबईची जी काही त्या ठिकाणी दुरी आहे ती आपण कमी केली आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे आपण या ठिकाणी विकास करतोय. आता विरार अलिबाग कॉरिडॉर देखील आपण करणार आहोत की ज्याच्यामुळे एक प्रकारे मुंबई आणि MMR रिजनला एक मोठी लूप लाईन या माध्यमातून मिळणार आहे. आज वेगवेगळ्या प्रकारची जी कामं आहेत, मग इकडे येत असताना आपल्या पनवेलकडे कळंबोली जंक्शन आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाम होतो, तिथे 750 कोटी रुपयाचं जंक्शनचं बांधकाम आपण करतोय, काही कोस्टल रोड्स करतोय आपण, खारघर तुर्भेचा एक बोगदा या ठिकाणी करतोय आणि या सगळ्यासोबत आपल्या या नवी मुंबईच्या करता सिडकोच्या माध्यमातून 59-69 किलोमीटरची नवीन मेट्रोचं नेटवर्क देखील आता आपण तयार करतो आहोत. आपल्याला माहिती आहे 11 किलोमीटरचा पेंधर ते बेलापूर हा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. आता याच्यानंतर बेलापूरपासनं सागर संगम, पेंधर ते नवी मुंबई एअरपोर्ट आणि त्यासोबत नवी मुंबई एअरपोर्टपासनं जे आपलं छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट आहे तिथपर्यंत देखील आम्ही एक मेट्रो तयार करणार आहोत. कल्याण तळोजा पनवेल ही देखील एक मेट्रो आम्ही तयार करणार आहोत आणि त्यासोबत वेगवेगळ्या मेट्रोचं नेटवर्क करून नवी मुंबईच्या मेट्रोला मुंबईच्या मेट्रोशी आम्ही इंटिग्रेट करणार आहोत, ज्या माध्यमातनं आपल्याला नवी मुंबईतनं मुंबईपर्यंत सीमलेसली मेट्रोतनं त्या ठिकाणी ट्रॅव्हल करता येईल.
एकीकडे मेट्रोचं काम तर आपण करतोच आहोत, पण त्यासोबत आपण हा देखील निर्णय घेतला की आपली जी सबर्बन रेल्वे आहे, आपली जी लोकलची ट्रेन आहे, ही देखील आपली लाईफलाईन आहे. खरं म्हणजे आपल्या नवी मुंबईत तर स्टेशन्स चांगले आहेत, पण मागच्या काळामध्ये सगळे या लोकलवरचे जे स्टेशन्स आहेत या स्टेशनचा सुधारणेचा कार्यक्रम आपण हातात घेतला. मोदीजीच्या नेतृत्वात प्लॅटफॉर्मची लांबी आपण वाढवली, त्या ठिकाणी अनेक ॲमेनिटीज आपण तयार केला, एस्केलेटर्स आपण लावले. आणि हे सगळं तयार करत असताना आणि सगळं करत असताना त्या ठिकाणी काही लोक आम्हाला भेटले आणि म्हणाले की हे तर तुम्ही स्टेशन्सची कामं करतात, पण आमच्यावर अन्याय होतोय. म्हटलं काय अन्याय होतोय? म्हणाले ज्या मेट्रो तुम्ही तयार केल्या त्या मेट्रोमध्ये दरवाजे बंद होतात, त्या मेट्रो स्वच्छ आहेत, त्या एअर कंडिशन्ड आहेत, लोकांना आरामात प्रवास करता येतो. पण इकडे मात्र आम्ही लटकून लटकून प्रवास करतो, कधी पडणार, काय धडपडणार, कधी ॲक्सिडेंट होणार याची काही माहिती नसते. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरमीमध्ये, गर्दीमध्ये आम्ही प्रवास करत असतो. आमच्या हे लक्षात आलं की खरोखर एक प्रकारे यांच्यावर अन्याय होतोय. आणि म्हणून माननीय मोदीजींच्या नेतृत्वात रेल्वे मिनिस्टरला आम्ही भेटलो आणि रेल्वे मिनिस्टरला आम्ही विनंती केली आणि मला सांगताना आनंद वाटतो, आता 50% भारत सरकार आणि 50% महाराष्ट्र सरकार अशा पद्धतीनं आपली जी लोकल ट्रेन आहे, आपली जी सबर्बन रेल्वे आहे, याचे सगळे डबे आम्ही एअर कंडिशन करतो आणि त्याला बंद होणारे दरवाजे लावतो. टाळ्या याच्यावर वाजवू नका, टाळ्या पुढे वाजवा. बंद दरवाजे आणि AC अशा पद्धतीनं लोकल केल्यावरही सेकंड क्लासच्या तिकिटामध्ये 1 रुपया देखील वाढवला जाणार नाही, हा निर्णय देखील आम्ही घेतला आहे. आणि म्हणून रस्त्यांचं नेटवर्क, बोगद्यांचं नेटवर्क, आपल्या मेट्रोचं नेटवर्क, लोकलचं नेटवर्क, अशा सगळ्या प्रकारचं नेटवर्क या ठिकाणी तयार करून आपण मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी करण्याचं काम करतोय. आमचं नवी मुंबई असेल, पनवेल असेल किंवा MMR रिजनमधल्या महानगरपालिका असतील, आता या सगळ्यांमध्ये एक नवीन युद्ध सुरू झालं आहे. आणि हे युद्ध कशाचं आहे? हे पाण्याचं युद्ध आहे. कारण सातत्याने लोकसंख्या वाढते आणि वाढत्या लोकसंख्येकरता अनेक वर्ष नवीन जलस्रोत हे आपण तयार केले नाहीत. ही एक महानगरपालिका होती की ज्या महानगरपालिकेने आपला पैसा लावून जलस्रोत त्या काळामध्ये तयार केले, पण आज आता ज्या प्रकारे लोकसंख्या वाढते आहे, हा जो सगळा अर्बन ॲग्लोमरेशनचा भाग आहे हा पुढच्या काळामध्ये मुंबईपेक्षा मोठा होणार आहे. इथली लोकसंख्या मुंबईपेक्षा जास्त होणार आहे आणि म्हणून इथे पिण्याचं पाणी हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून दोन योजना आपण हातामध्ये घेतल्या, एक शिलारची आणि दुसरी पोशीरची. अनेक वर्ष या योजनावर केवळ चर्चा होत होती, पण इरिगेशननी पैसा खर्च करायचा की महानगरपालिकांनी करायचा, सिडकोनी करायचा की MMRDAने करायचा, अशा पद्धतीनं हे सगळे प्रकल्प बंद होते. 6-8 महिन्यापूर्वी या दोन्ही प्रकल्पाच्या फाईल्स मी बोलवल्या, त्या फाईलवर लिहिलं हे प्रकल्प करायची जबाबदारी MMRDAची असेल. MMRDA deposit म्हणून हे कामं इरिगेशन विभागाला देतील, इरिगेशन विभाग हे डॅम तयार करतील आणि हे तयार करताना जे कर्ज काढावं लागेल त्याला राज्य सरकार हमी देईल आणि त्यासोबत पुढच्या काळामध्ये कर्ज परत करत असताना जेवढ्या महानगरपालिकांना पाणी देऊ त्यांच्याकडनं थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन आपण घेऊ, असं करून त्याला मी मान्यता दिली. आज मला सांगताना आनंद वाटतो, शिलार असेल किंवा आपल्या नवी मुंबईकरता पोशीर असेल, या दोन्हीचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर झाला, काम सुरू होत आहे आणि पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये हे काम आम्ही पूर्ण केल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेला 2050 पर्यंत जेवढं पाणी लागेल ते सगळं पाणी हे पोशीरच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. आता या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं कोणताही त्या ठिकाणी तुटवडा असणार नाही. 11,000 कोटी रुपये याकरता आपण खर्च करतो आणि या माध्यमातून आपण हे काम करतो. पाताळगंगा नदीतनंही 150 MLDचं पाण्याचं आरक्षण आहे. पण हे करत असताना मला एका गोष्टीचा आनंद आहे, ही महानगरपालिका अशी आहे की या महानगरपालिकेने पहिल्यांदा या ठिकाणी जे पाणी आहे ते पाणी आपण जे वापरतो त्यातलं 80% पाणी आपल्याला रिक्लेम करता येतं. त्याकरता STP तयार करून घाण पाणी, सांड पाणी हे स्वच्छ करून त्या ठिकाणी त्यांनी समुद्रात सोडण्याचं काम हातामध्ये घेतलं. आता आम्ही काय ठरवलंय, आम्ही नियम केलाय की आता हे जे काही पाणी महानगरपालिकेचं आहे जे STPतनं स्वच्छ होत आहे, पहिल्या टप्प्यात आपल्याकडे 100 MLD स्वच्छ पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे, जे सिवेज वॉटर होतं पण STPतनं स्वच्छ केलं आहे. आता आम्ही MIDCला हे कंपल्सरी केलं आहे की MIDCने धरणातलं रॉ पाणी वापरायचं नाही, महानगरपालिकेने स्वच्छ केलेलं पाणी हे उद्योगाला द्यायचं आणि ते जे वाचणारं पाणी आहे ते महानगरपालिकांना वाढत्या लोकसंख्येकरता द्यायचं. त्यामुळे एक प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाण्याचा पुनर्वापर हा करणार आहोत. आज हा सगळा जो भाग आहे, भागामध्ये आपण पुढच्या काळात एज्युसिटी तयार करणार आहोत. आपण या सगळ्या आपल्या जी काही नवी मुंबई एअरपोर्टचा सगळा जो भाग आहे त्याच्या आसपास पनवेल, नवी मुंबई या महानगरपालिकाच्या क्षेत्रात, नैनाच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एज्युसिटी, स्पोर्ट्स सिटी, मेडिसिटी असे अनेक प्रकल्प घेतले आहेत. मला आपल्याला सांगताना आनंद वाटतो, एज्युसिटी हा जो प्रकल्प आपण हातात घेतला आहे, जगातल्या हाय रँकिंग 12 युनिव्हर्सिटीज जिथे ॲडमिशन करता आपली मुलं मरमर करतात पण ॲडमिशन मिळत नाही, तिथला खर्च देखील परवडत नाही, अशा 12 युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस या एज्युसिटीमध्ये आणतायत. त्यातल्या 7 युनिव्हर्सिटीशी करार झाला, 3 वर्षामध्ये ते इथे येतील. आता त्यांनी टेम्पररी कॅम्पसमध्ये काम सुरू केलं आहे आणि या 12 युनिव्हर्सिटी मिळून 1 लाख विद्यार्थी त्या ठिकाणी शिकू शकतील अशा पद्धतीची व्यवस्था आपण केलेली आहे. आता 1 लाख विद्यार्थी शिकतील तर हे केवळ शिक्षण नाही आहे, यातनं अर्थव्यवस्थेला किती चालना मिळेल. 1 लाख विद्यार्थी शिकतील तर या ठिकाणी हजारो कोटी रुपयाचे व्यवहार होतील, रोजगाराची निर्मिती होईल. आणि म्हणून एकीकडे एज्युसिटी, दुसरीकडे मेडिसिटी आणि तिसरीकडे इनोव्हेशन सिटी ही देखील तयार करण्याचं काम आपण करतो आहोत. आता हा सगळा भाग एक प्रकारे भारताची डेटा सेंटर राजधानी झाला आहे. भारताच्या डेटा सेंटर कॅपॅसिटीच्या 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही नवी मुंबई आणि आपल्या या सगळ्या भागामध्ये तयार झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात हे काम चाललं आहे. महापेमध्ये जेम्स अँड ज्वेलरी पार्क आहे, नैना सिटी या ठिकाणी आकार घेते आहे आणि यासोबत या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी करण्याचा प्रयत्न आपण करतो. नाईक साहेबांनी जसं सांगितलं, महानगरपालिकेच्या क्षेत्रातले सिडकोचे भूखंड हे महानगरपालिकेला मिळाले पाहिजेत, ही मागणी अतिशय योग्य आहे आणि या मागणीला त्या ठिकाणी मान्यता देण्यात येईल. आज तुम्ही बघा, या क्षेत्रामध्ये तुम्ही वाचवले म्हणून 200 उद्यानं झाली, मोकळ्या जागा राहिल्या. जर हे वाचवले नसते, हे काही या ठिकाणी झालं नसतं. आणि याचा परिणाम काय आहे, तर या महानगरपालिकेला 26 पुरस्कार मिळाले आहेत. 26 पुरस्कार. देशामध्ये 26 पुरस्कार घेणारी दुसरी कुठलीही महानगरपालिका नाही, ती ही नवी मुंबईची महानगरपालिका आहे. स्वच्छतेचा पुरस्कार आहे, पाण्याचा पुरस्कार आहे, इनोव्हेटिव्ह कामांचा पुरस्कार आहे, इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार हे या खरं म्हणजे महानगरपालिकेला या ठिकाणी मिळालेले आपण बघितले. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता या ठिकाणी प्रत्येक नोडला आपल्याला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करायचं आहे. या ठिकाणी घणसोली सिम्प्लेक्समधील घरांचा पुनर्विकास आपल्याला करायचा आहे. प्रदूषण मुक्त अशा प्रकारची नवी मुंबई आपल्याला तयार करायची आहे. आणि विशेषतः APMCचं मार्केट, हे मार्केट याच ठिकाणी योग्य प्रकारे आपल्याला डेव्हलप करायचं आहे. त्यामुळे कुठेतरी मार्केट पळवून देणार वगैरे ज्या अफवा आहेत याच्यावर कोणी विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीच्या सोयी या ठिकाणी करायच्या आहेत आणि त्याही दृष्टीने आपण काम करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, बेलापूरमध्ये 500 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज या संदर्भातल्या निविदा झालेल्या आहेत. मानपाडा या ठिकाणी देखील मोठ्या सेंट्रल लायब्ररीचं काम त्या ठिकाणी होत आहे, ज्यातनं UPSC आणि MPSCच्या आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेता येईल. आणि यासोबत कचरा मुक्त अशा प्रकारची नवी मुंबई, कचऱ्यावर प्रक्रिया करणारी नवी मुंबई, अशा पद्धतीनं या मुंबईचं कार्य या ठिकाणी चाललेलं आहे. पुढच्या काळामध्ये या सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सोबत आम्ही हे ठरवलं आहे, या मुंबई MMR रिजनमध्ये MMRDAचा असो, सिडकोचा असो, या सगळ्या रिजनमध्ये आम्ही वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू करतो आहोत. या ठिकाणी आत्ता MMR रिजनमध्ये आपण मागच्या काळात जे वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू केलं त्याच्यामध्ये 85 नॉटिकल माईलचं वॉटर ट्रान्सपोर्ट झालेलं आहे. आता पुढच्या काळात 200 नॉटिकल माईलचं वॉटर ट्रान्सपोर्ट आपण तयार करणार. मुंबई, नवी मुंबई, पनवेल इथपासनं तर या सगळ्या MMRच्या क्षेत्रामध्ये 21 जागी आपण जेटीज तयार करतो आहोत आणि त्या ठिकाणी आपण वॉटर टॅक्सी तयार करतो आहोत. पुढच्या काळामध्ये ठाण्यापासनं तर नवी मुंबईचा एअरपोर्ट असेल, या सगळ्या भागामध्ये वॉटर टॅक्सीने आपल्याला जाता येईल. आणि एकदा हे काम पूर्ण झालं तर नवी मुंबईच्या एअरपोर्टपासनं गेटवे ऑफ इंडियापर्यंत वॉटर टॅक्सीने आपल्याला जाता येईल. आणि एक मोठा मरीना देखील आपण नवी मुंबईमध्ये बांधतो आहोत. त्या मरीनामुळे या संपूर्ण वॉटर टॅक्सी नेटवर्कचं या नव्या मुंबईला फायदा होईल आणि समुद्राचा उपयोग करून MMR रिजनमध्ये अतिशय गतिशीलतेनं हे सगळं काम या ठिकाणी आपल्याला करता येईल. आणि हे सगळं करत असताना आमचे जे भूमिपुत्र आहेत, आमचे कोळी बांधव आहेत, या कोळी बांधवांचा विशेष विचार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्यांच्याकरता देखील ज्या व्यवस्था आहेत, त्यांच्याकरता ज्या काही मासेमारीची व्यवस्था असेल, बाजारांची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, इतकी कामं या ठिकाणी झाली आहेत, या सगळ्या कामांचं जर मी या ठिकाणी वाचन सुरू केलं तर मला मुंबईची जी काही आपली सभा आहे ती रद्द करावी लागेल. मी एकच सांगण्याकरता आलो आहे, या ठिकाणी गणेश नाईक साहेब, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही असतील, मंदाताई असतील, आपले सगळे नेते मंडळी असतील, ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर या महानगरपालिकेचं, नवी मुंबईचं कुठलंही काम हे तुम्ही घेऊन आलात, ही देवाभाऊची गॅरंटी आहे, ते काम अडणार नाही. या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून एवढंच सांगण्याकरता आलो आहे, नवी मुंबईच्या विकासात कोणालाही अडथळा आणू देणार नाही. नवी मुंबईच्या हक्काचे पैसे जे माननीय मोदी साहेबांनी दिलेले आहेत आणि भविष्यात मिळणार आहेत, ते तुमच्यापर्यंत पोचतील, तुमच्या योजना पूर्ण होतील, तुमच्या प्रकल्पांना मान्यता मिळेल, तुमच्या घरांना मान्यता मिळेल, तुमच्या झोपडपट्टीचा विकास होईल, आरोग्य सेवा, शिक्षण सेवा याचा विस्तार या ठिकाणी होईल. आणि या सगळ्या गोष्टी करता खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहणार हा देवाभाऊ, हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि म्हणून आज नव्या मुंबईच्या लोकांना माझं या ठिकाणी एवढंच सांगणं आहे, नवी मुंबईकरांनो, आपल्याला माहिती आहे आम्ही जे बोलतो ते करतो. ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला प्रचंड मोठं बहुमत मिळालं, हे बहुमत मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपला इतकं बहुमत मिळालं, आता भाजपवाले पहिलं काम करणार, लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि सर्व बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, ती कोणी बंद करू शकत नाही. पण नाईक साहेब, मंदाताई, संजू भाऊ, आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, या माझ्या लाडक्या बहिणीच तुमचे 111 उमेदवार निवडून पुन्हा तुमच्या हातामध्ये ही महानगरपालिका देणार आहे. पण ही महानगरपालिका हातात आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी. आता मोदी साहेबांनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलाय. लखपती दीदी म्हणजे जी लाडकी बहीण वर्षाला स्वतःच्या भरोशावर दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमावते ती लखपती दीदी. आणि मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये मागच्या एका वर्षात 50 लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी बनवलेलं आहे. आता 1 कोटीपर्यंत आकडा पुढच्या 6 महिन्यात आम्ही नेणार आहोत. आणि मी या ठिकाणी तुम्हाला निवडून आल्यानंतर स्पष्ट सांगतो, हे जेवढे नगरसेवक आहेत आणि जे होणारे महापौर आहेत त्यांनाही सांगतो, मी त्यानंतर नवी मुंबईत आल्यावर तुम्हाला हे विचारणार नाही आहे किती रस्ते केले, किती उद्यानं केली. तुम्हाला प्रत्येकाला हाच हिशोब विचारणार आहे की तुमच्या वॉर्डातल्या माझ्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं, त्याचा हिशोब मला द्या. हा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगण्याकरता आलो आहे, नवी मुंबईचे शिल्पकार गणेश नाईक साहेब आहेत. या नवी मुंबईला विकसित करण्याकरता, या नवी मुंबईचं हे स्वरूप वाचवण्याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केलाय. आम्ही सगळे या ठिकाणी मंदाताई असतील, आमचे सगळे आमदार असतील, आमचे माजी खासदार असतील, आमचे पदाधिकारी असतील, मी असेल, आठवले साहेब असतील, आम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा नवी मुंबईकरांनी या ठिकाणी आम्हाला मतदान करावं. आम्हाला मतदान का करावं? जिसे निभा न सकूं ऐसा वादा मैं नहीं करता, जिसको निभा न सकूं ऐसा वादा नहीं करता, मैं बातें अपनी औकात से ज्यादा नहीं करता, भले ही तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं रखता. आणि म्हणून या नव्या मुंबईमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं कमळ आपल्याला फुलवायचं आहे. येत्या 15 तारखेला मतदान केंद्रावर जायचं आहे. मतदान केंद्रावर गेल्यानंतर मशीनवर प्रत्येकाला 4 कमळं पाहायची आहेत. उमेदवार पाहायचा नाही आहे, त्याचा चेहरा पाहायचा नाही आहे, काळा आहे का गोरा आहे पाहायचा नाही आहे, केस आहे का टकला आहे पाहायचा नाही आहे, केवळ 4 कमळं पाहायची आहेत. कमळाचं बटन दाबायचं आहे. अरे 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी, या नवी मुंबईची काळजी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.